आणि ऑफलाईन पद्धतीने जे फॉर्म उपलब्ध करून देण्यात आलेले आहे ते पूर्णपणे निशुल्क आहे, त्यामुळे याच्यासाठी कोणतीही फीस भरण्याची गरज नाही. आणि याचबरोबर माझी अपील आहे की जर कोणी याच्यासाठी गैरप्रकार करून आपल्याशी फीस मागत असेल तर याची माहिती आपण जिल्हा परिषद आणि जिल्हा मदत कक्षला लवकरात लवकर कळवावी. आणि या फॉर्मला ऑनलाईन करण्यासाठी पण कोणतीही फीस नाही आहेत आणि या या जी प्रक्रिया आहे फॉर्मला ऑनलाईन करण्याची ती आम्ही शासनाच्या वतीने पार पाडणार आहोत. याच्या व्यतिरिक्त ह्या जे फॉर्म्स आहे याच्यामध्ये स्वनोंदणीची पण मुभा आहेत. जे नारी शक्ती ॲप आहे त्याच्यावर आपण आपली स्वतःहून पण अर्ज भरू शकतात आणि त्या अर्ज भरताना एवढीच काळजी घ्यायची आहे की ती माहिती आपल्या आधारप्रमाणे असली पाहिजे पूर्णपणे आणि त्यात कोणतीही चूक नाही असली पाहिजे. आजच्या घडीला गडचिरोली जिल्ह्यामध्ये साधारणपणे एक लाख आठ हजार अर्ज आपल्याकडला प्राप्त आहेत आणि एकंदरीत आपण पाहिला तर अर्जांची संख्या महाराष्ट्रात तिसरे क्रमांकावर आहे, म्हणजे दोन जिल्हा सोडून तिसरे क्रमांकावर सर्वात जास्त अर्ज आपल्याकडे गडचिरोलीमध्ये प्राप्त आहे. म्हणजेच की या योजनेला चांगला प्रतिसाद आपल्या सर्वांकडनं भेटत आहे. आशा व्यतिरिक्त बरेच काही इतर यंत्रणेला पण आता या योजना ऑनलाईन करण्याचे फॉर्म ऑनलाईन करण्याची मुभा देण्यात आलेली आहे आणि त्यांना पण शासनाने जे ठरवलेलं आहे पन्नास रुपयाचा प्रोत्साहन भत्ता ते देण्यात येणार आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त या योजनेबाबतीत आपल्याला काही अडचण असली तर आपण त्वरित जे मदत कक्ष क्रमांक देण्यात आलेला त्याच्यावर संपर्क करावा आणि येणाऱ्या काळात आपण अजून या योजनेची प्र प्रभावी अंमलबजावणीसाठी कॅम्प पण लावणार आहोत. आरमोरी, गडचिरोली आणि वडसा तालुक्यात चौदा, पंधरा, सोळा तारखेला आम्ही कॅम्पचं नियोजन केलेलं आहे.